आपल्या राज्याचे भूमिपुत्र आणि राजस्थानचे महामहिम राज्यपाल आदरणीय नाना, ज्यांनी चिंतनीला जन्म दिला, ते माझे आदरणीय बाभूळगावकर बाबा शास्त्री, आपल्या जिल्ह्याचे नेते आणि आमदार माननीय बबनभाऊजी लोणीकर साहेब, ज्यांनी चिंतनीचं नारळ घेतलं ते बळीराम बागल आणि संपूर्ण बागल कुटुंब, मंचावर उपस्थित योगेशजी अक्कर, sudamshasri, चिंतनीचे प्रमुख, ज्यांच्या हातामध्ये पुढची सूत्र आता या ठिकाणी जाणार आहेत, माननीय कमलाकरजी बाबा, कोमलजी ठाकरे, संदीप राज कपाटे, पंडितरावजी भुतेकर, सॉरी आमच्या चव्हाणताई आमदार, सभापती श्रीयुत पठाडे, चिंतनेमध्ये सहभाग नोंदवणारे संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले प्रमुख मान्यवर बंधू भगिनी, सर्व सन्मानाने साधू संत, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, चिंतनीचा स्वागत अध्यक्ष म्हणून मी निश्चितपणे महामहिम राज्यपाल महोदयांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं आणि बाबांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आपण गेली 28 वर्ष न चुकताही या चिंतनीला कायम या ठिकाणी भेट देत आलेला आहात. आम्हाला असं वाटलं होतं की यावर्षीचं आपली भेट कदाचित चिंतनीला होऊ शकणार नाही, कारण की एवढ्या मोठ्या राज्याची जबाबदारी ही आपल्याकडे आहे. परंतु आपल्या मनातला भाव आणि आपली चिंतनीशी असणारी जोडल्या गेलेली नाळ आपण माननीय राज्यपाल झाला तरीही आपण ही नाळ या चिंतनीसाठी सोडली नाही किंवा तोडली नाही. ही बाब आमच्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि तेवढीच ऊर्जा देणारी आहे. मला असं वाटतं की राज्यपाल पद मिळाल्यानंतर जेव्हा नाना चिंतनीला सोडू शकत नाहीत, आपण तर फार क्षुल्लक आहोत, आपण तर फार छोटे आहोत, आणि खरं तर त्यातून नानाच्या आगमनामुळं या चिंतनीला पुन्हा बळकटी, या चिंतनीचं महत्त्व अधोरेखित या ठिकाणी होणार आहे. आणि मला निश्चितपणे आपल्या सर्वांना सांगितलंही पाहिजे की ज्या पद्धतीनं बाभूळगावकर शास्त्रीने हे उभा केलं, रक्त आटवून उभा केलं किंवा परिश्रम करून उभा केलं, गेल्या 28 वर्षाचा काजाळ्यापासून सुरू झालेला हा प्रवास आपण बघतो की एक वेगळं स्वरूप या राज्यामध्ये या चिंतनीने या ठिकाणी घेतलेलं संपूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळतं. मी बाबाशी मागाशी बोलत होतो की बाबा, एक चिंतनी आपण अशी घेऊया की जी मला घेणं आवश्यक वाटती. त्या बाबतीत मी बाबाशी बोललो आणि बाबांनी सांगितलं की या संदर्भामध्ये मी काम करतोस, माझं कामही चालू आहे. मी त्यांना म्हणलो, बाबा आपली वेळ निघून गेलेली आहे, आपल्यावर संस्कार आता काय होतील न होतील, हे वय आता फार संस्कार करण्याचं किंवा जे ऐकलं तेवढं समजून घेण्याचं आहे. पण ज्यांच्यावर खरे संस्कार करायचे आहेत ते शाळकरी मुलं आणि महाविद्यालयीन मुलं मुली यांच्यासाठी पालकांची एक चिंतनी वेगळी घ्या, जेणेकरून येणारी पिढी एक वेगळ्या अर्थाने जे मुलांची आत्मजाणीव असेल किंवा आत्मविश्वासात असेल, ज्या काही सुधारणा आत्मजाणीव आणि आत्मसुधारणा यामध्ये आत्मविश्वास यामध्ये काही सुधारणा या चिंतनीच्या माध्यमातून आपल्याला जर करता आल्या तर निश्चितपणे मुलांचं वागणंही सुधरेल आणि मुलांची शैक्षणिक प्रगतीसुद्धा या ठिकाणी होऊ शकेल. हा विषय मी बाबासमोर मांडल्यानंतर बाबांनी निश्चितपणे त्याला होकार दिला. बाबा, मी चिंतनी परिवाराकडून आपला मनापासून आभार व्यक्त करतो की अशा एक महत्त्वाच्या विषयावरती आपण या संदर्भामध्ये पुढाकार घेण्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी विचार केला.
चिंतनीचा हा प्रवास निश्चितपणे छोटा नाही. एक महत्त्वाचा विचार हा प्रवाहाला जागा संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, जगासमोर आणण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून या ठिकाणी झाला. मग तो महानुभाव संप्रदायाचा विचार असेल, आमच्यासमोर ज्यांना आपण श्रेष्ठ मानतो त्यांचा विचार असेल, हा जगासमोर आणण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला आणि त्याबद्दल मी खरं तर आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. चिंतनी ही गेली 28 वर्ष सारखी प्रगत होत गेली. मग ती आत्मजाणीव असेल, आत्मव्यवस्थापन असेल, सामाजिक सजगता असेल, नातेसंबंध असतील, कार्यक्षमता असेल, आत्मवर्चस्व असेल, या सर्व बाबीवर चिंतने निश्चितपणे चिंतन केलेलं आम्ही बघतो. त्यामुळं हे काम अविरत चालू राहणार आहे. मी या चिंतनीचा स्वागत अध्यक्ष म्हणून नाना आपलं आणि येणाऱ्या सर्व राज्यभरातल्या सर्व नागरिकांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. दंडवत.